कांद्याची मोठ्या प्रमाणात मार्केटमध्ये आवक पाहायला मिळते. त्याचबरोबर कांद्यांचे दर जे आहेत ते दिवसेंदिवस कमी होताना पाहायला मिळते. तर एक नंबर टॉप क्वालिटीच्या कांद्यासाठी साधारणतः 35 ते 38 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. तर क्वालिटीनुसार एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 38 रुपयापर्यंत उच्चांकी दर कांद्यासाठी पाहायला मिळतोय. तर मीडियम क्वालिटीमध्ये साधारणतः 30 रुपयापासून कांद्याचे दर पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 35 ते 38 रुपयापर्यंत कांद्याच्या क्वालिटीसाठी दर पाहायला मिळते. जुना कांद्यासाठी दर जे आहे ते एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 38 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. एखादं वक्कल साधारणतः आपल्याला 40 रुपयापर्यंत गेलेलं पाहायला मिळते. तर मार्केटमध्ये जुन्या कांद्याचे दर जे आहे ते 38 रुपयापर्यंत सरासरी पाहायला मिळतात. तर हलक्या क्वालिटीमध्ये जुन्या कांद्यासाठी साधारणतः 20 रुपयापासून कांद्यांसाठी दर पाहायला मिळते. तर फूट असलेले त्याचबरोबर बदल्या मालासाठी साधारणतः 20 रुपयापासून जुन्या कांद्यासाठी दर पाहायला मिळते. आवक जुन्या कांद्याची भरपूर पाहायला मिळते. त्याचबरोबर जुन्या कांद्याचे दर देखील आपल्याला कमी कमी होताना पाहायला मिळतात. नवीन कांद्याची आवक पाहू शकता. तर नवीन कांदा या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो. तर खराब कांदा जे आहे ते नासलेला पाहायला मिळतो. पावसाचा परिणाम या ठिकाणी आपल्याला मोठ्या प्रमाणावरती कांद्यांच्या सडण्यावरती पाहायला मिळतो. तर क्वालिटीनुसार बदल्या मालासाठी साधारणतः 8 ते 10 रुपयापासून दर पाहायला मिळतो. तर लहान साईजमध्ये चिंगळी कांद्यासाठी साधारणतः 10 रुपयापासून दर पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार दर जे आहे ते एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 28 ते 30 रुपयापर्यंत उच्चांकी दर नवीन कांद्यासाठी पाहायला मिळते. क्वालिटी पाहू शकता, एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये चांगले एक नंबर टॉप क्वालिटीच्या नवीन कांद्यासाठी दर जे आहे ते 30 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. तर बदल्या मालासाठी साधारणतः 8 ते 10 रुपयापासून बदल्या मालासाठी दर पाहायला मिळतो. तर नवीन कांदा बाजारामध्ये आलेला पाहायला मिळतो. त्याचबरोबर आवकही मोठ्या प्रमाणावरती नवीन कांद्याची झालेली पाहायला मिळते. तर नवीन कांद्याचे दर जे आहे ते दिवसेंदिवस थोडेसे कमी होताना पाहायला मिळते. त्याचबरोबर जुन्या कांद्याच्या दरामध्ये देखील आज घसरण पाहायला मिळालेली आहे. बाजारामध्ये हळूहळू कांद्याचे दर जे आहे ते कमी होताना पाहायला मिळतात. आवक भरपूर आहे, त्याचबरोबर मागणी थोडीशी आपल्याला कमी जास्त होताना पाहायला मिळते. आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे येथील सर्व शेतमालाचे दर पाहायला मिळतील. व्हिडिओ आवडला तर लाईक, कमेंट, शेअर जरूर करा. त्याचबरोबर हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी बांधवांपर्यंत शेअर करा, जेणेकरून आपल्या शेतकरी बांधवांना जो रोज शेतमालात होणारे बदल हे आपल्याला रोजच्या रोज पाहायला मिळतील. नमस्कार शेतकरी बांधवांना, शेती बाजारभाव या चॅनलमध्ये मी श्रीकांत फुलवंत आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आज दिनांक 1 ऑक्टोबर 2024, वार मंगळवार, गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे. आज कांद्याच्या दरामध्ये पुन्हा एकदा थोडीशी घसरण झालेली पाहायला मिळते. तर कांद्याचे दर जे आहे ते दिवसेंदिवस कमी होताना पाहायला मिळतात. तर एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये कांद्याचे दर काय पाहायला मिळतात हे आपण जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे या ठिकाणचे सर्व शेतमालाचे दर पाहायला मिळतील. तसेच आपला शेती बाजारभाव या नावाने इंस्टाग्राम तसेच फेसबुकवरती चॅनलला फॉलो करायला विसरू नका. तर चला तर पाहू की आज कांद्याच्या दरामध्ये काय घसरण पाहायला मिळते, तर नवीन कांद्यासाठी उच्चांकी दर काय पाहायला मिळते.